13 जुलै रोजी गुरुपौर्णिमा तिथीला राज्यातील कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो भाविकांनी श्री संत गजानन महाराज मंदिरात श्रींचे दर्शन घेतले. हिंदू धर्मामध्ये धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण समजला जाणारा गुरुपौर्णिमा तिथीला गुरुची आराधना करण्यात येते. श्री संत गजानन महाराजांना गुरु मानणाऱ्या हजारो भाविकांनी 13 जुलै रोजी श्री संत गजानन महाराज मंदिरात श्रींच्या चरणी नतमस्तक होऊन गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्रींच्या दर्शनाचा लाभ घेतला. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आराध्य दैवत असलेल्या श्री संत गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्याकरिता हजारो भाविक शेकडो किलोमीटर अंतर पायी चालून श्रींच्या मंदिरात पोहोचले होते. श्री संत गजानन महाराज मंदिर संस्थानच्या वतीने भाविकांच्या दर्शनासाठी मंदिर परिसरामध्ये भक्तांच्या सेवेसाठी शेकडो सेवाधारी तैनात करण्यात आले होते. माऊली असा शब्द कानावर पडताना एक वेगळाच अनुभव भक्तांना आला. त्याबाबत प्रसिद्ध माध्यमाशी अनेकांनी आपला तो अनुभव कथन केला होता. गुरुपौर्णिमेनिमित्त श्रींच्या दर्शनाकरिता मंदिरात आलेल्या शेकडो भाविक भक्तांनी पारायण हॉलमध्ये 6 ते 7 तास बसून श्रीदास गणू महाराज लिखित श्री गजानन विजय ग्रंथाच्या 21 अध्यायाचे सामूहिक पारायण केले. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, SHEGAON.